सर्वांना नमस्कार, सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत. आज आपण सर्वजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करताय. प्रत्येकाकडे पद, पैसा, प्रतिष्ठा सगळ्या गोष्टी आहेत, पण एकच अडचण आहे की भाषण तेवढं बोलता येत नाही. आणि हा प्रश्न वर्षानुवर्ष तसाच आहे. अनेक लोक असे म्हणतात की भाषण बोलायचं म्हणलं की भीती वाटते, खाली बसल्यावरती मी बोलतोय, मोठ्या मोठ्या गप्पा मारतोय, पण व्यासपीठावरती गेलं की बोलता येत नाही. माईक हातामध्ये पकडला की घाम येतो, अंगापायाचा थरकाप होतोय, पोटामध्ये गोळा येणं, किंवा बऱ्याच वेळा मनामध्ये खूप विचार असतात पण त्याची मांडणी कशी करायची हे समजत नाहीये, म्हणजे कळतंय पण वळत नाहीये. अशा अनेक लोकांना अनेक प्रकारच्या अडचणी येतात आणि या अडचणी कुठेतरी सुटल्या पाहिजेत. आपल्याला सुद्धा लोकांसमोर जाऊन भाषण बोलता आलं पाहिजे अशी प्रत्येकाची सुप्त इच्छा आहे आणि ती असायलाच पाहिजे. यासाठी कदाचित तुमच्यापैकी अनेक लोकांनी प्रयत्नही केले असतील, कुणी कुणाचा क्लास केला असेल, अनेक ठिकाणी तुम्ही इन्क्वायरी केली असेल, बऱ्याच ठिकाणाहून माहिती घेतली असेल आणि या सर्व गोष्टींच्या माध्यमातून सुद्धा आजही आपल्याला भाषण बोलता येत नाही आणि ती खंत आज मनामध्ये तशीच आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, भाषण नावाची कला ही अतिशय सोपी आणि साधी आहे. जगातल्या प्रत्येक गोष्टी आपण शिकू शकतो, ते आत्मसात करू शकतो. फक्त प्रश्न हाच आहे की आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि आयुष्यामध्ये कृती केली पाहिजे. आता गेली दहा वर्ष झालं भाषण नावाची कला शिकवत असताना मी खूप ऑफलाईन कार्यशाळा घेतल्या, ऑनलाईन कार्यशाळा घेतोय. माझ्याकडे अनेक लोक इन्क्वायरी करतायत, तुम्ही आता इन्क्वायरी केलेली आहे. पण ज्या व्यक्ती प्रत्यक्षामध्ये त्या क्लासला ऍडमिशन घेतात, कृती करतात, त्याच व्यक्ती आज आयुष्यामध्ये वक्ता झालेले आहेत. तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण असा होतो की कार्यशाळा मग ऑनलाईन तुम्ही घेता सर, मग ऑनलाईन भाषण कसं शिकता येईल? ते तर लोकांसमोर जाऊन बोलावं लागतं, असं कुठं होतं का? एक गोष्ट लक्षात ठेवा, जगातली कुठलीही तुम्हाला गोष्ट शिकायची असेल किंवा ती आत्मसात करायची असेल तर प्रथमतः आपण मनानं आणि मेंदूनं तयार जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत प्रत्यक्षामध्ये कृती करणार नाही. आपल्याला जर भाषण लोकांसमोर जाऊन बोलायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला मेंटली पहिल्यांदा तयार व्हावं लागेल. म्हणजे त्या विषयाबद्दलचे मुद्दे काय आहेत, विषयाची सुरुवात कशी केली जाते, मध्य कसा असतो, शेवट कसा असतो, मुद्द्यानुसार भाषण कसं बोललं जातं, हे पहिल्यांदा आपल्या डोक्यामध्ये परफेक्टपणे येणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच वेळेस तुम्ही लोकांसमोर जाऊन बोलणार आहात. साधा प्रश्न आहे, समजा तुम्हाला तुमच्या गावापासून दुसऱ्या गावाला जायचं आहे, तर तुम्ही तुमच्या मनामध्ये काय विचार कराल, कशा प्रकारे जायचं आहे, मग ते बसनं जायचं आहे, गाडीनं जायचं आहे, मग तो मार्ग कसा असेल, त्यांचा रस्ता कोणता असेल, याचा विचार आपण करतो आणि मग त्यानुसार कृती करून आपण त्या दुसऱ्या गावापर्यंत पोहोचतो. अगदी त्याचप्रमाणे भाषण सुद्धा शिकण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा प्रत्येक घटक आत्मसात करावा लागेल, प्रत्येक घटक तुम्हाला मेंदूच्या माध्यमातून तयार व्हावं लागेल आणि त्यावेळेस तुम्ही लोकांसमोर जाऊन बोलणार आहात. आता ऑफलाईन कार्यशाळेला माझ्यासमोर तुम्ही इथं आला, ऑनलाईनचा भाग सोडून द्या, ऑफलाईन कार्यशाळेला तुम्ही आला तरी सुद्धा मी तेच काम करणार आहे, तुम्हाला प्रत्येक घटक समजावून सांगणार आहे आणि तो तुमच्याकडून समोरासमोर करून घेणार आहे. म्हणजे माझ्याकडे जरी तुम्ही आला किंवा घरी जरी बसला, भाषण बोलायच्या अगोदर पहिला प्रश्न आपला हाच आहे की काय बोलायचं हे माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जोपर्यंत आपण काय बोलायचं हे शिकणार नाही, जोपर्यंत आपल्या त्या विषयाचा मार्ग सापडणार नाही, तोपर्यंत आपण लोकांसमोर जाऊन बोलणार नाही. मुळात आपल्याला भीती वाटते, लोक बघितले की आपल्याला बोलता येत नाहीये. या घटना आपल्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच घडतायत. त्यासाठी आपल्याला आपल्या कुटुंबामध्ये स्वतःच्या घरापासून या गोष्टीची सुरुवात करावी लागेल. म्हणजे जर समजा तुम्ही घरूनच अनेक गोष्टींच्या बाबतीमध्ये तयार झाला, तुम्हाला मार्ग माहिती झाला की आपल्याला याच प्रकारे वाढदिवसाचं भाषण बोलावं लागतं, याच प्रकारे प्रचारसभा बोलली जाते, उद्घाटन असेल, शोकसभा असेल, सूत्रसंचालन असेल, लग्न समारंभ असेल, कुठलाही विषय असेल तो याच प्रकारे त्याची मांडणी केली जाते, उदाहरणं अशा पद्धतीने बोलली जातात, काव्यपंक्ती या ट्युनिंगमध्ये बोलली जाते, भाषण करताना आपले हातवारे असे असायला पाहिजेत, उभं कसं राहायचं, बॉडी लँग्वेज कशी असते, या गोष्टी आपल्याला जर घर बसल्या जर आत्मसात झाल्या तर आपल्या जीवनाचा त्या ठिकाणचा असणारा भाषणाचा मार्ग हा अधिक सोपा होणार आहे. आणि त्यासाठीच मी ऑनलाईन कार्यशाळा घेतोय. डोक्यातून तुम्ही गैरसमज काढा की ऑनलाईन कार्यशाळा घेत असताना मी या ठिकाणी फक्त तुम्हाला मार्गदर्शन करेल आणि तुम्हाला ऐकायचं आहे, असं अजिबात नाही. ज्या प्रकारे आपण ऑफलाईन कार्यशाळा घेतो त्याच प्रकारे ऑनलाईन कार्यशाळेमध्ये सुद्धा या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जातं. प्रत्येक घटक तुम्हाला अगदी पहिलीतल्या मुलासारखा समजावून सांगितला जातो आणि तो प्रत्येकाकडून करून घेतला जातो. मुळात आपण या कार्यशाळेला वीसच व्यक्तींना प्रवेश देतो. समजा मी तुम्हाला वाढदिवसाचं भाषण शिकवत असेल तर तो प्रत्येक व्यक्तीकडून ते वाढदिवसाचं भाषण बोलून घेतलं जातं. म्हणजे ज्यावेळेस मी एखादं भाषण सात आठ वेळा समजावून सांगेल आणि त्या कार्यशाळेमधला प्रत्येक व्यक्ती तो भाषण ज्यावेळेस बोलेल त्यावेळेस आपण ऐकूनच तयार होणार आहात. आणि त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा हे डोक्यातले गैरसमज काढून ती कृती करण्यासाठी तिथपर्यंत पोचावं लागेल. तुम्ही जर असा विचार करत बसला ना, नाही नाही मला ऑफलाईन कार्यशाळा असेल, मी समोरच जाऊन शिकल, मी असा शिकणारच नाही, तर समोर जरी आला आणि कुठं जरी ॲडमिशन घेतलं तरी तुम्ही शिकणार नाही. तुम्हाला मनानं तयार व्हावं लागेल आणि तुम्ही तिथपर्यंत ज्यावेळेस पोचाल त्यावेळेस तुमच्या लक्षामध्ये येईल की खरंच प्रवास खूप सोपा होता, पण आपण खूप मनामध्ये विचार करत राहिलो, नकारात्मक दृष्टिकोन जीवनामध्ये बाळगला आणि म्हणून आपल्याला ही कला आत्मसात करता आली नाही. अगदी नाममात्र फीमध्ये ज्या कार्यशाळेची फी मित्रांनो मी चौदा पंधरा हजार रुपये चार्जेस करतो, हजारो व्यक्ती आजपर्यंत शिकवलेले आहेत. माझी दोन पुस्तकं आहेत. Mi maharashtra झटपट भाषण करायला शिका, rajkaran स्पेशल नावाचं माझं पुस्तक हजारो लोकांपर्यंत गेलेलं आहे. एवढ्या दिवस झाले कार्यशाळा घेत असताना जो जो व्यक्ती माझ्यापर्यंत पोहोचला, मग तो ऑनलाईनच्या माध्यमातून असेल, ऑफलाईनच्या माध्यमातून असेल, तो प्रत्येक व्यक्ती आज चांगल्या पद्धतीने भाषण बोलतोय. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खरंच वक्ता व्हायचं असेल, खरंच भाषण शिकायचं असेल तर आयुष्यामध्ये विचार करून वेळ वाया घालवू नका, प्रत्यक्षामध्ये कृती करा. पाच दिवसाच्या ऑनलाईन कार्यशाळेला तुम्ही आज आणि आत्ता लगेच प्रवेश निश्चित करा. पंधरा हजार रुपये ज्या कार्यशाळेची फी मी घेतोय ती केवळ पाचशे रुपयामध्ये नाममात्र फीमध्ये पाच दिवस मी कार्यशाळा घेतोय. प्रत्येक घटक तुम्हाला लहान मुलासारखा समजावून सांगतोय आणि प्रत्येक घटक तुमच्याकडून करून घेतोय. पहिल्याच दिवशी तुम्हाला जगातल्या सगळ्या भाषणाच्या सुरुवात आणि शेवट बोलता येईल. तुमचं लिखाण, पाठांतर, वाचन, तुमचं शिक्षण ह्याला इथं काही सुद्धा महत्त्व नाही. तुम्ही कुठलाही शिक्षण नसेल, तुम्ही कुठल्याही वयामध्ये असाल तर प्रत्येकजण ती कला आत्मसात करू शकतो. पण कधी ज्यावेळेस तुम्ही नकारात्मक विचार डोक्यातून काढून कृतीसाठी ॲडमिशन कराल, जर समजा तुम्ही जर म्हणत राहिला की नाही ते असंच होईल का, तसंच होईल का, तर आजपर्यंत असंच आयुष्याचे अनेक दिवस गेलेत, इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा तसेच जाणार. जर खरंच तुम्हाला घडायचं असेल तर जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीचा एकदा तुम्ही आयुष्यात अनुभव घ्या. आयुष्यभरती तुम्ही या कार्यशाळेला कधीही विसरणार नाही. आणि जे शिकवलेलं आहे ते प्रत्येक व्यक्ती अगदी पोपटासारखं बोलल्याशिवाय थांबत नाही. हे वैशिष्ट्य आहे. कोण कार्यशाळा कसं घेतं हे माहीत नाही, पण जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीच्या माध्यमातून शिकवलेला प्रत्येक व्यक्ती हा भाषण बोलतो, हे आजपर्यंतचं रेकॉर्ड आहे. तुम्हाला निश्चित ही कार्यशाळा अतिशय चांगल्या प्रकारचा मार्ग दाखवेल आणि आपण नक्कीच या कार्यशाळेच्या माध्यमातून एक चांगला वक्ता घडाल अशी अपेक्षा करतो. आज आत्ता लगेच जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीच्या पंच्याण्णव झिरो तीन पंच्याऐंशी एकोणतीस बत्तीस या क्रमांकावरती फोन करून आपला प्रवेश निश्चित करा आणि या महाराष्ट्रातला एक नामवंत वक्ता होण्याचा प्रवास आपला सोपा करा. धन्यवाद.